आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. nileshghaywal नावाच्या गुंडाने सध्या महाराष्ट्राचं पोलीस खातं आणि राजकारण ढवळून टाकलंय. अत्यंत गंभीर गुन्हे असलेला हा गुंड खोटा पत्ता देऊन तात्काळ सेवेतून पासपोर्ट मिळवत स्कॉटलंडला पळून गेलाय आणि त्याच्या मागे त्याचे सगळे कच्चे चिठ्ठे आता बाहेर येत आहेत. नुकतीच समोर आलेली धक्कादायक बातमी म्हणजे निलेश घायवळचा भाऊ सचिन घायवळ याच्याकडे शस्त्र परवाना असल्याचं समोर आलंय. त्याच्या पुढची धक्कादायक बाब म्हणजे 20 जून 2025ला हा शस्त्र परवाना मिळाला असून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या परवानगीनंच तो मिळाल्याचं स्पष्ट झालंय आणि यावरनं साहजिकच राजकारण रंगायला लागलंय. आधीच शिंदेच्या शिवसेनेने आणि काँग्रेसने घायवळ पळून जाण्यात भाजपचे ज्येष्ठ नेते chandrakant patil यांचं नाव आणलंय. दुसरीकडे रोहित पवार यांनी विधान परिषदेचे अध्यक्ष ram shide यांच्याकडे अंगुली निर्देश करत गृह खात्याच्या नावाने कानपिचक्या सोडल्यात. तिकडे रामदास कदम आणि कुटुंबावर आगपाखड करणाऱ्या अनिल परब यांनी योगेश कदम यांच्याकडे संशयाचे बाण भिरकावले. मुद्दा असा आहे की घायवळवर वरदहस्त आहे कुणाचा? अशा प्रकारे पासपोर्ट व्हिसा एका गुंडाला मिळेपर्यंत यंत्रणा झोपल्या होत्या की त्यांनी झोपेचं सोंग घेतलं होतं? ज्या कुटुंबात गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे त्यातल्या सदस्याला शस्त्र परवाना मिळतोच कसा, असे अनेक प्रश्न आहेत ज्यावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपाचे प्रवक्ते अवधूत वाघ, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत आणि शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर आपल्यासोबत आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आरोप कसे होत आहेत ते एकदा ऐकूया.
हे घायवाडाच्या डोक्यावर कोणाचा आशीर्वाद होता? भाजपच्या एका नेत्यांनी जो काही काळ पुण्याचा पालकमंत्री म्हणून राहिला आहे त्या नेत्याला विचारलं तर ते सर्व तो कुणामुळे मोठा झाला, कशामुळे मोठा झाला. तसे आता महायुती सरकारनं लाडका गुंड आणि त्यांना फिक्स मानधन म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी सोपं काम, तर लाडका गुंड योजना आणावी आणि महाराष्ट्रामध्ये गुंडांचं पालन पोषण करणारी एकमेव आमची महायुती सरकार आहे म्हणून जाहिरात द्यावी, तर महाराष्ट्रामध्ये आनंद राहील आणि शांतता राहील असं मला वाटतं.
nileshghaywal हा जो मोठा गुंड आहे ते महाराष्ट्राचे आजचे जे सभापती ram shide सर यांच्या फार जवळचे आहेत. त्यांनी ram shide सरांना सांगितलं असावं अशी एक चर्चा आहे आणि ram shide सरांनी हे योगेश कदम यांना डायरेक्ट तरी फोन केला असावा, नाहीतर होम मिनिस्टर कार्यालयामधून एक दबाव हा राज्यमंत्र्यांवर आला असावा आणि त्या अनुषंगाने सचिन घायवळ जो मोक्यात सुद्धा अडकला होता पूर्वी असं आम्हाला समजतंय, त्याला तिथं बंदुकीचा परवाना दिला गेला.
आणि आपण चर्चेच्या सुरुवातीला जाऊया रवींद्र धंगेकर यांच्याकडे. धंगेकर हे गेले काही दिवसांपासून आरोप करतायत. धंगेकरजी, तुम्ही भाजपच्या नेत्यांकडे बोट दाखवतायत, इतर नेते तुमच्या नेत्याकडे बोट दाखवतायत. आहे काय वरदहस्त आहे कुणाचा?
nileshghaywal ज्या पद्धतीनं भारतातून पळून गेला त्याच्यावर हा विषय चालू झाला.
हम्म
ज्या शासकीय पासपोर्टमध्ये चुकीच्या पद्धतीने पासपोर्ट काढून पलायन केलं, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना शिफारस पत्र दिलं किंवा ज्यांनी त्याची शिफारस
हम्म
केली त्यांच्यावर कारवाई करा, हा साधा मुद्दा माझा होता.
बर
पण त्याच्यानंतर ज्या ह्या प्रकरणामध्ये थोडं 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 जसे आपण पुढे जातो तसे तसे अनेक लोकांचे त्याच्यामध्ये कसे कसे हात आहेत हे आपल्या समोर आलं.
हम्म हम्म बर
मी चंद्रकांत दादांना ह्याच्यामध्ये विनंती केली, आरोप नाही केला की तुम्ही कोथरूडमध्ये लोकप्रतिनिधी आहात आणि लोकप्रतिनिधींच्या 8-10 वर्ष तर तिथं जी गुन्हेगारी चालती ही गुन्हेगारी थांबवली पाहिजे, ही त्यांना मी तुमच्या माध्यमातून विनंती केली.
हम्म हो.
तर माझं हे म्हणणं आहे की pune शहरामध्ये हे संस्कृत हे विद्येचं माहेरघर, हे छत्रपतींचं Pune आहे आणि ह्या पुण्यामध्ये अशा पद्धतीची गुन्हेगारी ही थांबली पाहिजे.
हम्म
आणि कोथरूडमध्ये सर्रास दिवसा ढवळ्या लोकांचे मुर्दे पाडले जातात आणि हे मुर्दे पाडण्याचं काम जे गुन्हेगार करतात ते भाजपच्या लोकांच्या आजूबाजूला असतात, ही त्यांना मी सूचना केली.
हम्म
विषय असा आहे की गुन्हेगारांना जात नसते, गुन्हेगारांना पक्ष नसतो, गुन्हेगारांना नाती नसतात.
हम्म
ज्याची सत्ता त्याच्या ताटाखाली ते जाऊन उभे राहतात आणि आपली गुन्हेगारी कशा पद्धतीने आपल्याला वाढवायची किंवा आपण याच्यातून संपत्ती आणि सगळा पैसा कसा जमा करायचा हे गुन्हेगारांचं ते शास्त्र असतं.
हम्म हम्म
म्हणून आज सत्ता दादा तिथं आहेत.
हम्म
आमची दादांना विनंती की ताबडतोब तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालून ज्या पद्धतीने आंदेकर टोळीवर आपण पोलिसांनी कारवाई केली त्याच पद्धतीची जर कारवाई कोथरूडमध्ये झाली तर भविष्यात गुन्हेगार टोळीचं नसते नाबूद कागदावर सुद्धा दिसणार नाही, अशा मी याच्यामध्ये त्यांना विनंती केली.
हम्म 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 अहो, तुमच्या नेत्यावरती सुद्धा आरोप होत आहेत की योगेश कदम यांच्यावर आरोप असे होत आहेत की घायवळ जो परदेशात पळून गेला त्यानंतर त्याच्या भावाच्या खांद्यावर टोळीची जबाबदारी पडली असं जे कानावर येतंय, त्या माणसाला शस्त्र परवाना देण्याचं काम हे तुमच्या पक्षाचे नेते जे आता गृहराज्यमंत्री आहेत त्यांनी केलेलं आहे.
बघा, याच्यामध्ये pune पोलिसांना ज्यांनी हा जो शस्त्र परवान्याचा अर्ज दिला त्याच्यावर कोणाचं शिफारस होतं हे पहिल्यांदा महत्वाचं आपण त्याच्यावर बघून घेतलं पाहिजे.
हम्म हम्म
पोलिसांनी का नाकारलं हे बघावं लागेल आणि त्यानंतर गृह खात्याला शिफारस करताना कोणी त्यांना विनंती केली असेल हे आपल्याला शोधावं लागेल. आणि ह्याच्यानंतर कदम साहेबांनी जर परवाना दिला असेल किंवा दिलाय तर ही चूक होऊ शकते आणि चूक दुरुस्त होऊ शकते.
हम्म हम्म हम्म
आम्ही विनंती केली की कदम साहेबांनी जर या पद्धतीने जर आपल्याकडनं झालं असेल तर हा परवाना ताबडतोब रद्द करण्यात यावा.
हम्म हम्म तुम्हाला संशय आहे का कोणावर की कुणी शिफारस केली असावी अशी?
आता ह्याची माहिती मी अजून मला मिळाली नाही. कालच हा विषय आपल्या समोर सगळ्यांच्या आलाय. मी अनेक लोकांशी बोललोय आणि त्याच्यामध्ये मला पोलिसांकडनं अजून तसे काय पेपर मिळायला तयार नाही आहेत.
ठीक आहे, बर.
पण ह्याच्यामध्ये पहिली सुरुवात ज्यांच्यापासून झाली त्यांची नावं उघड झाली पाहिजे.
मी अवधूत वाघ यांच्याकडे येते. अवधूत वाघजी, सभापती आहेत विधान परिषदेचे, त्यांच्याकडे बोट दाखवलं जात आहे, चंद्रकांत पाटलांकडे बोट दाखवलं जात आहे आणि आता फक्त रवींद्र धंगेकरच नाही, विजय वडेट्टीवारांनी सुद्धा चंद्रकांत दादांकडे अंगुली निर्देश केलेला आहे. तिकडे रोहित पवार सांगतायत राम शिंदेच्या संदर्भात, ते म्हणतात की अशी शक्यता असू शकते. भाजपचं नाव याच्यामध्ये आणलं जातं आणि पर्यायाने जे आपले गृहमंत्री आहेत, जे आपले मुख्यमंत्री सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा नाव यामध्ये आणलं जात आहे.
असं आहे की हे सगळेजण ज्यांनी ज्यांनी आरोप केला त्यांनी आधी एकत्र बसलं पाहिजे आणि नेमकं कोणावर आरोप करायचा हे ठरवलं पाहिजे.
हम्म हम्म
मग कमीत कमी त्यांच्यामध्ये एकवाक्यता तरी दिसेल.
हम्म
रोहित पवार हे जसे संजय राऊत हा मोठा भोंगा आहे, तसं रोहित पवार हा छोटा भोंगा आहे आणि रोज वाजत असतो. त्यांनी आरोप केले राम शिंदेवर, कारण ram shide त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्यांच्यासमोर उभे होते. आता विधान परिषदेच्या अध्यक्षाचा काय संबंध येतो एखाद्याला शस्त्र परवाना द्यायचा किंवा नाही द्यायचा?
हम्म हम्म
त्याच्यानंतर चंद्रकांत दादा पाटलांवर आरोप केले. हा परवाना दिलाय साधारण या जून 2025 ला.
हम्म
त्यावेळी चंद्रकांत दादा हे पुण्याचे पालकमंत्री पण नव्हते आणि जो ऍड्रेस दिलेला आहे तो नगर जिल्ह्याचा आहे, जे ऍप्लिकेशन केलंय ते नगर जिल्ह्याचं आहे आणि चंद्रकांत दादा कोथरूड पुण्याचे आमदार आहेत.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे कुठच्याही प्रकारचं शिफारस पत्र एका आमदाराला त्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये नसलेल्या माणसाला देता येत नाही.
हम्म हम्म
तिसरा आरोप केलेला आहे आणि कोणावर, चौथा आरोप केलाय. आता ह्याला आपण काय उत्तर द्यायचं?
हम्म
परंतु हा जो nileshghaywal किंवा फायवळ सारखे जे छपरी गुंड आहेत, या छपरी गुंडांना रासुकाखाली आणि कशाखाली अटक करून त्यांना डायरेक्ट सुळावर चढवा, आमची काही म्हणणं नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही.
हम्म
ते आपल्या कर्माने मरतील, आम्हाला काही घेणं देणं नाही. लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन त्यांच्यासाठी व्यवस्थित आहे.
हम्म
पोलिसांना फ्री हँड द्या आणि काय करायचं ते करा. पण ह्या माध्यमातून मला काही प्रश्न आहे,
पोलिसांना फ्री हँड कोण देणार? अहो, गृह खातं तुमच्याच नेत्यांकडे, आपल्या मुख्यमंत्र्यांकडे आहे की अवधूत वाघजी, आणि तुम्ही म्हणताय की त्यांना सुळावर चढवा, आम्हाला काही फरक पडत नाही, पण तुमची सत्ता असताना तो पासपोर्ट खोटी माहिती देऊन घेतो, तात्काळ सेवेमधनं घेतो, व्हिसा मिळवतो आणि स्कॉटलंडला पळून जातोय.
हो त्यांना फ्री हँडच आहे. ताई एक लक्षात घ्या,
करणार कोण?
जर तुमची ही माहिती
बघायचं कोणाकडे जनतेनी?
जर तुमची ही माहिती खरी असेल की त्याने तात्काळ सेवेतून पासपोर्ट घेतला असेल, पोलीस व्हेरिफिकेशन केलं नसेल, तर त्याचा कायदा असा म्हणतो की कमीत कमी एक joint secretary in state in centre or secretary in state यांच्या रँकच्या IAS किंवा IPS अधिकाऱ्याच्या शिफारस पत्राशिवाय तात्काळ पारपत्र मिळू शकत नाही. तर त्याच्यामुळे त्याने जे काही ऍप्लिकेशन केले आहे त्या ऍप्लिकेशन मध्ये कुठच्या कुठच्या अधिकाऱ्यांनी शिफारसी केलेल्या आहेत याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल. कुठच्याही आमदाराच्या किंवा खासदाराच्या किंवा मंत्र्याच्या शिफारसीवरून पासपोर्ट मिळत नाही आणि पासपोर्ट कायद्यात तशी तरतूद नाही. आता ज्या निलेश घायवळचं नाव अनेक वेगवेगळ्या नेत्यांबरोबर गेलंय त्या निलेश घायवळचं मी पण काही रेकॉर्ड सांगतो.
हम्म
हा nileshghaywal हा स्वतः राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये आम्हाला पाहायला मिळाला. याचा गोविंद बागेमध्ये नियमित राबता आहे आणि ह्या दोन्ही नेत्यांचा याच्याशी जर सख्य असेल तर ह्याला तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर कसं काय जोडता?
हम्म
शेवटी आता रवींद्र धांगेकर म्हणाले ते योग्य एका अर्थी, त्यांनी काही स्टेटमेंट चुकीची दिली, पण एक गोष्ट आहे की ह्या गुंडांना कुठची पक्षभिक्षा नसतो, त्यांना गुंडगिरी करून दहशत माजवून पैसे कमवणं हेच माहिती असतं आणि त्यासाठी ते पॉलिटिकल आश्रय शोधत असतात.
बर हम्म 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 ठीक आहे,
सत्तेमध्ये असलेल्या वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांना च्या जवळ जाणं आणि त्यांची मदत घेणं हे त्यांचं काम आहे.
बर, ठीक आहे, बर.
भारतीय जनता पक्ष अशा प्रकारच्या असामाजिक तत्वांना जवळ करत नाही, जवळ करणार नाही आणि कधीही त्यांना प्रोत्साहन देणार नाही.
तरी सुद्धा ram shide यांच्या प्रचारामध्ये घायवळ असलेल्याचे फोटो समोर आलेले आहेत. बाकी तुमच्या नेत्यांनी सुद्धा रोहित पवारांसोबतचे घायवळचे फोटो समोर आणलेले आहेत, हाही एक विषय आहे. मात्र तुम्ही आत्ता जे आरोप केलेत राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमधले किंवा गोविंद बागेतल्या राबत्याबद्दलचे, त्याचे पुरावे तुम्ही लवकरच समोर आणाल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, आपण सुषमा
100% माझ्याकडे आता पण आहेत, वेळ आली तर हे दोन्ही पुरावे मी तुम्हाला देईन. आदरणीय शरद पवार साहेबांनी खांद्यावर हात टाकलेला आहे निलेश घायवळच्या,
मला देऊ नका, ते यंत्रणेला द्या, ज्या यंत्रणेला त्याची गरज आहे, ते तपास यंत्रणा आहे तिथे आपल्याकडे ज्युडिशियरी सुद्धा बसलेली, आपण चर्चा करतोय.
ताबडतोब देऊ आपण.
ठीक आहे. सुषमा अंधारे मगाशी अक्षरशः हात जोडून काहीतरी प्रतिक्रिया देत होत्या त्या. सुषमाताई.
<laughs> व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतले मेसेज फॉरवर्ड केल्यासारखी जर माहिती कोणी शेअर करत असेल तर काय म्हणजे आपण अगदी निशब्द होऊन जातो. असो, या सगळ्यांमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक, निलेश घायवळला पासपोर्ट कसा मिळाला, ज्याच्यावर आत्ता रवी भाऊंनी प्रश्न उपस्थित केला की निलेश घायवळला पासपोर्ट कसा मिळाला.
हम्म
आता त्याच्यासाठीची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया एक तर पोलिसांनी तो सगळा रिपोर्ट तयार करायचा, पण पोलिसांनी तर जून 2025च्या पत्रात क्लिअर सांगितलं होतं की तुम्ही पासपोर्ट देऊ नका, की सॉरी ते शस्त्र परवान्याच्या संदर्भात.
हम्म
पण एखाद्या व्यक्तीवर एवढे मोठे गंभीर गुन्हे असताना त्याला कसा काय एवढ्या स्मूथली विजा आणि हा सगळा बाहेर देशात प्रवास करण्याचा परवाना मिळतो, त्याच्यासाठी रेकमेंड कोणी केलं होतं ही माहिती बाहेर येणं अजून बाकी आहे आणि ती लवकर बाहेर आली पाहिजे, ही रविभाऊंसारखीच माझी सुद्धा मागणी आहे.
हम्म हम्म
एक आता दुसरा मुद्दा की शस्त्र परवान्याचा, हा शस्त्र परवाना कसा दिला गेला आणि कुणी दिला, या शस्त्र परवान्यावर जर आपण नीट काळजीने बघितलं तर जून 2025च्या पत्रामध्ये क्लिअर कट जिथे पोलीस सांगतात की हा आपण परवाना देऊ नये, आणि जेव्हा परवाना देऊ नये असं पोलीस सांगतात त्यावेळेला ते प्रकरण लवादाकडे जातं.
हम्म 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 हो हो
लवादाची एक हेअरिंग होते, ही हेअरिंग मंत्री महोदयांच्या दालनात असते, म्हणजेच राज्याचे गृहराज्यमंत्री हे त्यावेळेला एका ज्युडिशियल पॉवरमध्ये येतात, ते एका न्यायाधीशाची एक शक्ती त्यांच्या ठाई एकवटलेली असते.
हम्म हम्म हम्म
अशा वेळेला त्यांनी सगळ्या सारासार गोष्टीचा आणि खालून जे ब्रीफिंग झालेलं आहे त्या ब्रीफिंगचा अभ्यास करून निर्णय घेणं अपेक्षित असतं, पण त्यांनी तो निर्णय घेतला नाही.
हम्म हम्म हम्म
बरं, यावर कडी अशी की यावर योगेश कदमांचे वडील रामदास कदम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते असं म्हणाले की वरून कुणाचा तरी आदेश आला होता. आता वरून आदेश आला होता असं म्हटल्याबरोबर भाजप ते पुन्हा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी टाईप सगळा कार्यक्रम, याचा फोटो त्याचा फोटो असे खूप सारे फोटो पुढे आले. पण रामदास कदमांची प्रेस जरा काळजीपूर्वक ऐकली तर त्याच्यात ते असं म्हणतात की वरून ज्यांचा फोन आला होता ते सरकार पक्षातले आहेत, ते मंत्र्यांना आदेश देण्याची त्यांची ताकद आहे, अत्यंत बडा नेता आहे. आता रोहित पवार काही सरकार पक्षातले नाहीत, रोहित पवार काही मंत्र्यांना आदेश देऊ शकणार नाहीत. मला वाटतं रामदास कदमांना जास्त प्रश्न आता आपण विचारले पाहिजेत की तो कोण बडा नेता आहे जो सरकार पक्षात बसलेला आहे. रामदास कदमांनी मोघम अजिबात बोलू नये, कारण यामुळे संशयाची सुई सगळीकडेच फिरते, ती अजितदादांकडे पण फिरते आणि ती भाजपाकडे पण फिरते.
हम्म
त्यामुळे पक्ष कोणत्या पक्षातला तो बडा नेता आहे, तो भाजपचा आहे का, मग ram shide की chandrakant patil की अजून कुणी, नेमकं काय चाललंय याच्यामध्ये, याच्यावर रामदास कदमांनी एकदा स्पष्टता आणली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्याच्या ठाई ज्युडिशियल पॉवर आहे आणि लवादाचा सुनावणी हिअरिंग ज्यांच्या केबिनमध्ये होते ते जर दुसऱ्यांच्या दबावाखाली अशा पद्धतीने निर्णय घेत असतील तर अशा योगेश कदमांकडून ती ज्युडिशियल पॉवर काढून घेतली पाहिजे.
हम्म हम्म
म्हणजेच योगेश कदमांचा राजीनामा होणं हे जास्त योग्य आहे, कारण योगेश कदमांना त्या पदाचा वकूब राखता येत नाही.
बर
गुंडापुंडांना बळ देण्यासाठी जर भाजपा आपली ताकद वापरत असेल आम्ही स्वच्छ pune सुंदर pune मागत आहोत आणि स्वच्छ pune सुंदर pune सोबत आम्हाला सुरक्षित pune सुद्धा हवं आहे.
हम्म हम्म
पण पुण्यामधल्या जर 70-80 टोळ्या आज घडीला सक्रिय असतील आणि अशा टोळी राज्यांमध्ये एका एरवी शहीदांच्या घरी सांत्वन भेटीला न जाणारे भाजपाचे नितेश राणे ते मात्र एका गुंडाचा एन्काउंटर झाल्यानंतर पुण्याला त्याच्या घरी जाऊन सांत्वन भेट देतात. हे सांत्वन भेट देणं सुद्धा गुंडांना बळ देणं आहे.
हम्म
असं गुंडांना बळ देणारे जर गृहराज्यमंत्रीच असतील की जे गुंडांना शस्त्र पुरवतात, कुणावर शस्त्र चालवायला पुरवली तुम्ही?
हम्म हम्म ठीक आहे,
इतका बेजबाबदारपणा जर गृहराज्यमंत्री करत असतील तर योगेश कदमांनी राजीनामा दिला पाहिजे, हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
विचारूया आपण. धंगेकरजी, तुम्ही तुमचा विचार हा पुण्यासाठी आहे, Pune सुरक्षित झालं पाहिजे, कोथरूड स्वच्छ झालं पाहिजे, यासाठी तुमचा विचार आहे. पण तुमच्याच पक्षाचे नेते तुमच्या रस्त्यामध्ये असे खड्डे खोदून ठेवत असतील तर काम होणार कसं? म्हणजे ज्या आता हा जरी निलेश घायवळला जरी हा शस्त्र परवाना नसला, त्याच्या भावाला असला जो सांगतोय की मी शिक्षक आहे आणि एक बांधकाम व्यावसायिक आहे वगैरे, त्याच्यासाठी जर तो शस्त्र परवाना असेल तर त्याची एक थोडीशी बॅकग्राऊंड चेक होते, त्याच्यावर यापूर्वी गुन्हे होते जे अपिलाच्या तारखेपर्यंत सुनावणीपर्यंत सगळे क्लिअर झालेले होते असा दावा त्यांनी केलेला आहे गृहराज्यमंत्र्यांनी, असेलही त्यांच्याकडे रेकॉर्ड असेल त्याचं, पण त्याच्या सख्ख्या भावावरती गंभीर गुन्हे आहेत, जो परदेशामध्ये अशा प्रकारे पळून जायची ताकद ठेवतो, इतकी टोळी जर त्यांची आहे तर अशा टोळीमधल्या एका सदस्याला अशा प्रकारे शस्त्र परवाना देणे हे तुमच्यासारख्या नेत्यांना सुद्धा तोंडावर पाडणं आहे तुमच्याच स्वपक्षीयांनी.
बघा, ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच म्हणलो की गुन्हेगाराला जात नाही, पक्ष नाही आणि नेता नाही. प्रत्येक वेळेला जो तो गुंड सत्तेच्या माणसाबरोबर फिरत असतो.
हम्म
माझं एकच म्हणणं आहे की पक्ष हा बाजूला ठेवू आपण, पण एक पुणेकर म्हणून माझ्या वेदना मी सांगतो की आमचं Pune ज्या पद्धतीनं पूर्वीप्रमाणे Pune होतं, हे सुसंस्कृत Pune आहे, इथं छत्रपतींचं Pune आहे, ही विद्येचं माहेरघर आहे.
हम्म हम्म
आणि ह्या ज्या टोळ्या जर कार्यरत असतील तर आम्ही सर्व नेत्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे आजूबाजूला आपल्या असणारे गुन्हेगार हे सत्यासाठी न ठेवता आपण एक पुन्हा स्वच्छ करूया.
हम्म
मी दादांना हीच विनंती केली की दादा, तुम्ही किती दिवस पुण्यात आहेत हे माहीत नाही, तुम्ही राजकारणात आहेत किती दिवस हे माहीत नाही, पण तुमच्या काळामध्ये तुमच्या आजूबाजूला वावरणाऱ्या गुंडांचा बिमोड तुम्ही केला पाहिजे, ही त्यांना मी विनंती तुमच्या माध्यमातून करतो.
हम्म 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 हम्म
आणि ह्याचा एकच माझं ह्याच्यामध्ये तुम्ही मला म्हणत असेल की मी सत्तेत आहात, तुम्ही शिवसेनेचे नेते आहात, ही वस्तुस्थिती खरी असली तर पहिला मी पुणेकर आहोत.
हम्म हम्म
आम्ही सर्वजण हे जे आता आपल्याबरोबर तुम्ही आम्ही सगळेजण तुमच्याशी बोलतोय ते सगळ्या लोकांचं एकच मत आहे की पुन्हा आमचं स्वच्छ झालं पाहिजे.
हम्म हम्म
ज्या नेत्यांच्या चुका होत असतील त्यांनी आता तरी त्या चुका दुरुस्त केल्या पाहिजे.
बर, तुम्ही धंगेकरजी, बर
परत शेवटचं एक सांगतो की जर आम्ही नेते नीट वागलो नाही तर भविष्यातली
धंगेकरजी, तुम्ही दादांना आता इतकं प्रेमाने सांगितलेलं आहे, त्याच दादांच्या एका सहकार्यावरती तुम्ही गंभीर आरोप केलेले आहेत ना. पाटील नावाचे कोणीतरी एक व्यक्ती आहे, त्यांचं पुस्तक बिस्तक तुम्ही दाखवलेलं होतं, चंद्रकांत दादांचे ते राईट हँड वगैरे आहे, त्याचे घायवळ सोबतचे फोटो तुम्ही दाखवलेले होते.
मग ह्याच्यामध्ये जो राईट हँड आहे, जर तो चुकीचं काम करत असेल तर दादांना सांगणं आमचं कर्तव्य आहे. शेवटी आमच्या पुण्यासाठी आम्हाला बोलावंच लागेल.
हम्म
पहिल्यांदा ज्या मिनिटाला पासपोर्ट घेऊन पळून गेला त्यावेळेला मी सगळ्या तुमच्या लोकांशी बोललो की ही जी पद्धत ही चुकीची आहे, ज्यांनी हे यांना मदत केली या लोकांवर कारवाई झाली पाहिजे, पोलीस अधिकाऱ्यांपासून तर खाली गुंडांपर्यंत.
हम्म हम्म
आणि सहजासहजी कुठल्याही सर्वसामान्य माणसाला लाल कार्पेट पोलीस स्टेशनमध्ये नसतं. ह्या घायवळ परिवाराला, त्याच्या सगळ्या त्या समीर पाटलाला, ह्यांना कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये लाल कार्पेट टाकून ह्यांना मदत केली जाते.
हम्म
म्हणजे पोलीस खात्याचा हा पराभव आहे. आणि पासपोर्ट ज्या अर्थी बोगस करून पळाला, हे कोणाला आनंद देणारी बाब नाही. पोलिसांची बी नाचक्की, आमची नाचक्की.
हम्म
आम्ही जर पुढारी नीट वागलो नाही तर भविष्यात आजूबाजूच्या राष्ट्रामध्ये काय चाललंय ती परिस्थिती लवकरच आपल्या भारतामध्ये येईल असं मला वाटतंय.
हम्म मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही तक्रार करणार आहात का की गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घ्या, ते काही योग्य पद्धतीने काम करत नाहीत, की तुमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते त्यांचा राईट हँड अशा पद्धतीने जर मदत करत असेल एका गुंडाला, मुख्यमंत्र्यांना आणणार आहात का तुम्ही या प्रकरणात?
मी परवाच बोललो की देवेंद्र फडणवीस साहेबांनी थोडी मान आपली थोडी इकडं जरा कोथरूडकड केली तर nileshghaywal अनेक टोळ्या ह्या नस्तेनाबूत होतील, कागदावर दिसणार नाही. फक्त पोलिसांना माझ्या अगोदर कोणतरी वक्ता बोलला की पोलिसांना फ्री दिलं पाहिजे, तर पोलिसांनी बंदुकी गोळ्या पुसूनच ठेवलेल्या आहेत. फक्त नेत्यांनी सांगितलं पाहिजे की ह्या गोळ्या चालू करा.
मला अवधूत वाघ, तुम्हाला एक प्रश्न आहे की nileshghaywal सारखा एक गुंड देश सोडून जातोय, गृह खात्याकडे बोट दाखवलं जातंय, त्याच्यानंतर त्याच्या भावाला ज्याच्यावरती इतर अनेक गुन्हे होते जे अतिशय मॅजिकल पद्धतीने त्याच्या सुनावणीपर्यंत गायब होऊन जातात, त्याचे क्लिअर होऊन जातं त्याचं नाव, त्याला शस्त्रपरवाना मिळतो, त्यानंतर राज्याचं गृह खात्याला हे दिसत नाहीये किंवा घायवळ पासपोर्ट आणि व्हिसा मिळून परदेशात जातो आणि यंत्रणा नंतर बोंब मारायला लागते की अरे एवढा मोठा गुंड आपल्या नाकाखालून पळून गेला, राज्याच्या गृह खात्याला हे दिसत नाहीये, मुख्यमंत्र्यांकडेच बोट दाखवलं जाणार आहे.
त्याच्यामध्ये मला फक्त 3 मुद्द्यामध्ये पटापट मी बोलतो. पहिला मुद्दा जो आहे तो पासपोर्ट आणि विजाचा. डेफिनेटली अशा प्रकारे पासपोर्ट देणं आणि तो पण जर तुम्ही म्हणत असाल त्याप्रमाणे अतिशय त्वरेने देणं, त्याचं रेकमेंडेशन कोणी केलं ते करत असताना त्याने काही खोटी नावं, खोटे डॉक्युमेंट्स, कारण हे घायवळ जे आहेत काय घायवळ हे आपापल्या आपलं नाव वेगवेगळ्या पद्धतीने, ऍड्रेस वेगवेगळ्या पद्धतीने आहे, तो भूमपरांड्याचा त्याने अहिल्या नगरचा ऍड्रेस दिला, हे असे सगळे जी चोर कंपनी आहे ही सगळी डॉक्युमेंट सुद्धा फ्रॉड करते.
हम्म
या सर्व फ्रॉड डॉक्युमेंटने जर हे त्यांनी केलं असेल तर ते तपासून पाहावं लागेल.
हम्म
आणि दुसरा जो मुद्दा आहे विजाचा, तर एक कुठच्याही देशाचा विजा देण्याची परवानगी काही भारत सरकारची किंवा भारत सरकारच्या कुठच्याही अधिकाऱ्याच्या हातात नसतं, ते ते त्या त्या देशाचा आहे. हा जर स्कॉटलंडला गेला असेल तर त्याचा युनायटेड किंगडमचा, स्कॉटलंड हा युनायटेड किंगडमचा हे आहे, भाग आहे, तर युनायटेड किंगडमचा, इंग्लंडचा जो विजा त्याला मिळाला आहे तो त्या देशाने दिलेला आहे, त्याच्याशी भारतीय सरकारचा, भारत सरकारचा काही संबंध नाही. आता रवींद्र धंगेकर बोलले, अनेक गोष्टी बोलल्या, पण धंगेकरजी नवीन नवीन आहेत शिवसेनेमध्ये. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून धंगेकरजी सोडून द्या. भारतीय जनता पक्षाचे नेते हे काय करतात आणि त्यांनी काय करावं हे मला वाटतं तुमच्याकडनं आम्हाला शिकायची गरज नाहीये. तुमचे स्वतःचे नेते आहेत, आदरणीय उपमुख्यमंत्री आहेत, खूप चांगलं काम करतात, ते पण उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना जाऊन सांगा. तुमचे स्वतःचे गृहराज्यमंत्री आहेत, त्यांना जाऊन सांगा. तुम्ही त्यांना काही बोलायचं नाही आणि तुम्ही दादा चंद्रकांत दादांचं नाव घ्यायचं, तुम्ही काही त्यांना काही बोलायचं नाही आणि तुम्ही म्हणायचं की मुख्यमंत्र्यांनी इकडे मान वरून वळून पहा. अरे तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा, तुम्ही तुमच्या ज्या पक्षामध्ये तुम्ही आहात तो पक्ष आज सत्तेमध्ये आहे, त्या सत्तेमध्ये असलेल्या पक्षाचे उपमुख्यमंत्री आहेत, त्या सत्तेमध्ये असलेल्या पक्षाचे गृहराज्यमंत्री आहेत, त्या सत्तेमध्ये असलेल्या पक्षाचे अन्य मंत्री सुद्धा आहेत, आणि तुम्ही नाव कोणाला ठेवताय? आम्हाला ठेवताय.
वा,
काहीतरी मला वाटतं की काहीतरी लॉजिक वापरा आणि मग बोला. तुम्ही काँग्रेसमध्ये असताना काही बोलायची सूट होती, भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळामध्ये तुमचा पक्ष असताना काय बोलायचं हे जरा काळजीपूर्वक बोला.
ठीक आहे,
दुसरी गोष्ट आहे की आता सुषमाताई म्हणाल्या, सुषमाताईचं प्रवचन म्हणजे वरून कीर्तन आणि आतून तमाशा होता. सचिन वाझे काय लादेन आहे का म्हणणारे पक्षप्रमुखांचं आणि त्या पक्षाचं प्रवक्ते तुम्ही सांभाळता आहात. तो लादेन नाही, लादेनचा बाप निघाला, ज्याने मुकेश अंबानीच्या बंगल्यासमोर दारुगोळा ठेवला आणि आज तो कुठे आहे? तो आत आहे. अशा एका गुंड प्रवृत्तीच्या अधिकाऱ्याला तुम्ही आतमध्ये का घेतला होता? त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते?
ठीक आहे. थोडक्यात अवधूत वाघ, तुम्ही जे सांगता ते, I am sorry मला इंटरप्ट करायला लागेल, माझी वेळ संपत आली आहे, पण एक गोष्ट नक्की, बात निकलेगी तो दूर तलक जाएगी.
महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण होते? याच्या पण प्रश्नाचं उत्तर देताय.
गोष्ट निघाली तर ती मारुतीच्या शेपटीसारखी खूप लांबपर्यंत जाते.
हा, आणि दुसरी गोष्ट, एक मिनिट, अर्ध्या मिनिटात संपवतो.
मात्र एक यामध्ये नक्की सुषमाताई शेवटची कमेंट, माझ्याकडे माझी वेळ संपत आली.
शेवटची कमेंट मला हे एकच, नम्रताताई, मला सगळं हे खूप मनोरंजक वाटत होतं म्हणून मी मध्ये अजिबात कोणालाही बिलकुलच डिस्टर्ब केलं नाही. आपल्याला एक लक्षात आलं असेल की काय पद्धतीने आता भाजपा आणि शिंदे सेना यांच्यामधला जो कलगीतुरा आहे, एक नक्की की तो कुणीतरी एक असा होता की एकाने सही केली तर शिंदेच्या माणसाने, आणि ज्याने रेकमेंड केलं तो भाजपचा आहे की शिंदेचा आहे एवढं फक्त शोधून काढणं बाकी आहे. बाकी पुण्याचे नवीन शिल्पकार म्हणून जर फडणवीसांना क्रेडिट घ्यायचं असेल तर पुण्यातल्या वाढत्या गुंडगिरीचं क्रेडिट सुद्धा फडणवीसांनाच घ्यावं लागेल आणि त्यामुळे फडणवीसांनी थोडी मान वाकडी करून नक्की कोथरूडकडे बघितलं पाहिजे, या मताचेच आम्ही आहोत.
नाही, कुणी कुठचं क्रेडिट घ्यायचं ही पुढची गोष्ट आहे, पण इतक्या गंभीर विषयावरती ज्यावेळेला चर्चा होत असेल किंवा काही प्रतिक्रिया येत असतील तर त्याला मनोरंजन म्हणणं हे सुद्धा दुर्दैवी आहे आणि तशी परिस्थिती दिसते हे त्याही पुढचं दुर्दैव आहे.
एक गोष्ट नक्की की यामध्येच
नाही, ते मनोरंजकच आहे, ते मनोरंजक. नम्रताताई हे मनोरंजक याच्यासाठी आहे.
मला तुमचा मुद्दा लक्षात आला सुषमाताई, मला तुमचा मुद्दा लक्षात आला, अगदी अगदी तुमचा मुद्दा मला लक्षात आला की अशी गोष्ट मनोरंजक वाटणं हे जितकं दुर्दैवी तितकीच या गोष्टीमधनं मनोरंजन होतं हेही दुर्दैवी आहे.
नम्रताताई हे
दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला एक गुंड परदेशात पळून जातो आणि त्याच्याबद्दल ओरड होते, पहिल्यांदा त्या सिस्टीममध्ये असलेले सगळे अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे होते. कुठेही कारवाईच्या नावाने ब्र काढला जात नाही, मग त्याला प्रोटेक्शन कुणाचं आहे? सत्ताधाऱ्यांचं आहे, विरोधकांचं आहे? बरं, अशा वेळेला ज्या वेळेला हे असे बेनिफॅक्टर्स असतात ना राजकीय पक्षांचे, त्या बेनिफॅक्टर्सचे ज्या वेळेला बात येते ना त्यावेळेला सत्ताधारी आणि विरोधक काही फार वेगळे नसतात. आणि फार वेगळे नसतात याचं कारण म्हणजे हेच एकमेकांचे फोटो काढून प्रूफ देत असतात की आम्हीही त्यातलेच आहोत, दोन्ही बाजू सांगत असतात. प्रश्न येतो आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांचा, आम्हाला भीतीत जगायला लागतं की अरे बापरे, ह्या गुंडांची वाईट नजर आमच्यासारख्यांच्या गरीब वस्तीवरती तर नाही ना पडणार, आणि जर पडली तर आमचं काय होणार? आणि मग स्वच्छ pune, सुंदर pune, छान मुंबई, सुंदर मुंबई वगैरे आम्ही फक्त स्वप्न बघत राहायची हो. बाकी नेते काय त्यांचे त्यांचे अजेंडा राबवण्यामध्ये तुम्ही सगळे सुशेगात आहातच, आम्ही काय करणार आहोत? मत आमच्या हातात आहे एवढं फक्त या सगळ्या नेत्यांनी विसरू नये, एवढीच एक विनंती आहे. या चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.